अरे भाऊ, कशाला ताण देता? आमचे वाटोळ झाले पुरे लाडके बहिणीनं. काही नको आम्हाला, काही नको. आमचं जेव जेव येव वाटोळ झालं, देव झालं. विषय मिटला आमचा, आमचं सत्यनारायण झालेला आहे. एक तर पावसानं झक मारली, मार्केट कोणतंच नाही. जे झालं ते झालं. तुमच्या पाया पडतो मी, बगीचे घेऊ नका आमचे, काही नका. आम्ही असे फेकून देऊ वड्याला. जे इकन ते देऊ आणि इकून असेच फेकून देऊ. अरे तुम्ही बंगले बांधले भाऊ, आम्ही नाही बांधले. आमच्या सलापला अजून खिडक्या नाही. काही नको आम्हाला, काही नको, काहीच नको. एकाच नाही आता माल. जे ते असं ठेवायचा, फेकून द्यायचा. आता काही नाही राहिलं. लाडकी बहीण भावली ना, लाडकी बहीण. सरकारला काही डोकं नाही राहिलं. लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. माझ्याला लाडकी बहिणीला पैसे. एका घरात पाच पाच बाया, अनुदान सुद्धा नाही आम्हाला. काही आले, काही नाही आले, काही आले, काही नाही आले. काय जीव द्यायचे का? एक अर्धे पैसे आले.
मित्रांनो, मी सध्या पैठण तालुक्यामध्ये आहे आणि हे जे शेतकरी आहेत, मोसंबी उत्पादक आहेत, यावर्षी खूप पाऊस झाला तर त्यांची काय परिस्थिती आहे तुम्ही बघितलीच असेल. त्यांना आता माझ्यासमोरच एका व्यापाऱ्याचा फोन आला होता. काय म्हणत होता तो व्यापारी?
द्यायचं का 10 रुपये किलो ना? मी आम्हाला द्यायचंच नाही.
10 रुपये किलो ना?
हा, 10 रुपये किलो म्हणलं मग तसंच फेकून देऊ ना. मग काय करता? 10 रुपये किलो द्यायला तोडायला तरी पुरतं ते. मेहनत करा, ते तर वाटोळं झालं पुरण. 10 रुपये किलो ना पैसे मेहनत बी घाम गाळायला बी येत नाही म्हणलं काय करता?
बरं, तुमच्याकडे किती आहे बगीचा?
माझ्याकडे पण 500 झाडं आहे.
500 झाडं. किती एकरमध्ये लावले होते?
ते समजा 2.5 एकरमध्ये.
2.5 एकर.
आमचे कमीत कमी आता 10-15 वर्ष झाले.
10-15 वर्ष झाले. बरं, आता सध्याची परिस्थिती काय आहे म्हणजे बाकी शेतकऱ्यांची?
आता शेतकऱ्याची परिस्थिती एवढी बेकार आहे, काही उरलं नाही, एक रुपया नाही उरला. हा मला अशी झाली, तुम्ही बघा ना, मला अशी झाली, वाटोळं झालं पूर्ण. इतकं पावसानं
पूर्ण खराब झाला,
पुरा खराब होऊन गेलं. काय करणार शेतकरी? शासनाची मदत कोणती नाही आहे. शासनानं पैसे पाठले, काही आले काही नाही आले. आता शासन किती भरपाई करून नेऊन नेऊ? हां, काय पाटले 7,000 रुपये, 8,000 रुपये एकरी. ती मदत शेतकऱ्याला पुरती का? काही आले, काही आले लोकांना पैसे नाही आले. काय करताय? यांची वाट सोडून दिली शासनाची, नको.
मग आता सध्या काय इथे काय किलो विकताय तुम्ही, काय भावाने विकताय?
आता आम्ही काय 15, 20 रुपये, 25 रुपये कोण घेणारा पाहिजे ना.
बरं, सध्या का घेत नाही इथले ग्राहक जे आहेत ते मोसंबी का नाही घेते?
माल खराब वाटतो, आतून खराब नाही येते, पण बाहेरून खराब वाटतो ना.
डाग पडले त्याच्यावर.
मग डाग पडले ना.
आता तुमचं सरासरी नुकसान किती झालं यावर्षी?
आमचं नुकसानचे अंतच नाही. आमचं नुकसान झालं की मी 4-5 लाखाचं.
आधी याच्यापूर्वी कधी असं झालं की आपल्याला मोसंबीमधून खूप फायदा झाला, असं काही झालं का?
याच्या पहिले 2 वर्षापूर्वी पाणी कमी होतं, पण मोसंबीला भाव होता.
बर.
आता पाणी असून भाव नाही. 70 रुपये झाडा याचाला मागू राहिले आणि कापूसाला 6,000 पण 6 क्विंटल. काय करणार शेतकरी?
बर. एखादी मोसंबी सोलून दाखवा, म्हणजे आपण बघू. मित्रांनो बघा,
हे असा काळा डाग आहे.
असा काळा डाग आहे. आता ही मोसंबी सोलून बघू. आता विशेष म्हणजे वरून जरी काळा डाग असला तरी ते मध्ये चांगलं आहे बरं का, परंतु ग्राहकांना कसं चांगलंच पाहिजे.
हां,
शासनाकडून काहीच मदत नाही, बिलकुल नाही, म्हणजे काही अनुदान वगैरे काहीच नाही.
आणून आलं पण काही आलं, काही नाही आलं.
तुम्हाला आलं का?
नाही.
काहीच नाही आलं. बघा मित्रांनो, ही अशी मोसंबी आहे, म्हणजे मध्ये चांगली आहे, परंतु वर डाग पडल्यामुळे शक्यतो कोणी इथे घेत नाही. तुमचं नाव काय काका?
सर्जेराव.
पूर्ण नाव?
सर्जेराव सगुणराव दुर्नट.
बरं, तुम्ही आडूळचे आहेत?
अजून.
बरं. तर मित्रांनो, अशी ही परिस्थिती आहे. आपण सध्या सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर आहोत. आडूळ परिसरातील बरेच शेतकरी मोसंबीची लागवड करतात, परंतु यावर्षी मोसंबीची खूप वाईट परिस्थिती आहे. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी काकांनी इथे मोसंब्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. खरं म्हटलं तर आपण म्हणतो की डायरेक्ट व्यापाऱ्याला न विकता तुम्ही ग्राहकांना विका, परंतु ग्राहकसुद्धा ही मोसंबी घेत नाही, कारण त्यांना आता वरून हा माल खराब वाटतोय.
नाही सर, मला काय म्हणायचं आहे, आता चिल्लर गिऱ्हाईक किती घेऊन घेऊन किलो, 2 किलो, 3 किलो माल मार्केट गेला तर आमचा फायदा आहे.
बरोबर आहे,
चिल्लर गिऱ्हाईक किती घेणार याच्यात? आमचा बगीचा तर सगळा बगीचा जाऊ शकतो चिल्लर लोकांकडे?
खरं आहे, नाही जाऊ शकत, त्यावेळेसच मिळालं पाहिजे.
जाऊ शकत नाही ना. जेव्हा मार्केट सापडून तेव्हा मला फायदा आहे. चिल्लरमध्ये किती घेणार आहे?
मार्केटमध्ये फक्त 10 रुपये किलो मागता येते, काय परवडणार आहे?
मग काय पूर्ण नाही.
तर बघा, अशी परिस्थिती या भागातील मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांची आहे. तर शासनाने या प्रकरणी लवकरात लवकर दखल घ्यावी. खरं म्हटलं तर मोसंबी या भागातील प्रमुख फळ आहे. मोसंबीमुळे अनेक शेतकऱ्यांना आर्थिक दिशा मिळाली, परंतु सध्या खूप वाईट परिस्थिती आहे. हे काका इथे रस्त्यावर असे स्टॉल मांडून विक्री करतायत, तरीसुद्धा ते खूप चिंतेत आहेत. व्यापारी त्यांना फोन करतात आणि खूप कमी भावामध्ये मागतात. तर तुमच्या घरामध्ये जी मोसंबी मिळते ती साधारण 40-50 रुपये किलो तरी मिळत असेल कदाचित, परंतु शेतकऱ्यांकडून व्यापारी फक्त 10 रुपये किलोने घेत आहेत. तर अशी परिस्थिती आहे. या भागात अनेक शेतकरी जे आहेत ते अशा पद्धतीनं विक्री करतायत.
आणि सर, तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, या मोसंबीची एवढी खराब झाली, शासनाला बागायतीचा कोणताच फायदा झाला नाही.
बर.
कोरडू टाकले फक्त पैसे, कैल टाकले, कैल टाकले, अर्ध्या लोकांना पैसे नाही आले, याचा एक रुपया नाही आला.
तर असं आहे मित्रांनो शेतकऱ्यांचं गणित. तर मित्रांनो, तुम्ही जर या मार्गाने गेलात तर मोसंबी खरेदी करा आणि शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लावा. धन्यवाद.